नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण til chocolate बॉल्स कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. लहान मुलांना आवडेल अशी रेसिपी आहे, फक्त 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. आता हे आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत. तव्यावर किंवा तुम्ही कढईत किंवा पॅनमध्ये भाजून घेऊ शकता. बारीक गॅसवर चांगले खरपूस असे हे भाजून घ्यायचे आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काही बेक करायचं नाही आहे किंवा कुक करायचं नाही आहे. तर इथे मी तीळ भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजून झालेले आहेत आणि मी एका डिशमध्ये गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. फक्त तीळ हे भाजून घ्यायचे आहेत, बाकी रेसिपी खूप सोपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आता तीळ पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे तीळची पूड करून घ्यायची आहे. तर आता ही आपण पूड करून घेऊयात. आणि इथे मी मिल्क मेड आणि कोको पावडर हे घेतलेलं आहे. तर इथे बारीक वाटून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये हे काढून घेते आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे कोको पावडर घालते आहे. कोको पावडर घालू शकता, डार्क चॉकलेटसुद्धा घालू शकता. तर इथे 2 चमचे कोको पावडर आणि अर्धी वाटी एवढं मी मिल्क मेड घातलेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क मेड अर्धी वाटी घातलेलं आहे मी त्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे काही आपण शिजवणार नाही आहोत किंवा काही फ्राय करणार नाही आहोत किंवा कशाचा पाक करणार नाही आहेत, काहीच नाही आहे. त्यामुळे अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. लहान मुलांना चॉकलेट आवडतं. तर आता हे सर्व मिक्स करून घेतलेले आहे. आता ह्या मिश्रणाचे आपण बॉल्स बनवून घेऊयात. हे बघा, तुम्हाला ज्या आकारात हवेत त्या आकारात तुम्ही बॉल्स बनवून घेऊ शकता. तुमच्याकडे जर साचे असतील ना तर साच्यामध्ये हे मिश्रण घालून ते फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता. तर तूप लावून मी हे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे झाली की नाही रेसिपी, पटकन होणारी रेसिपी आहे. चॉकलेट बॉल्स तयार आहेत. काय मग कशी वाटली रेसिपी, आवडली ना? लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे बघा, अशा पद्धतीनं बॉल्स तयार झालेले आहेत. लहान मुलांना नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हळदी कुंकूला बायकांसोबत लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही हे देऊ शकता, खूप आवडीनं खातील. सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. अरे अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.